केलं सकाळपासून ग तू? हा.
काय नाही हो, निवांत बसली होती, काय सुद्धा केलं नाही, झोपली इथं बागत येऊन. वा आता आल्या तर साहेब इथं मला सगळं दिलत ना, वडापाव रगड बिगड सगळं काय खायला इथं. हा
अगं तुम्हाला मी सकाळ जर म्हणतो नुसतं काय केलं, अगं तू काय एवढे अर्धी जवळ बांधले म्हणून म्हणतो मी तुला.
हम्म.
इकडे बी कुठं रोग इंधनापर्यंत बांधलं इथं काय केलं म्हणतो मी का काय ते अ, दिलंय तुला बी सकाळी आणून ते स्टिंग बिंग दिलंय, पाणी दिलंय आहे जागेवर सगळं जाताना.
लगेच बरं उपकारच केला ग माझ्या रागूनच टिंग ती एवढं दहा रुपयाचा तोंडावर मारलं माझ्या.
अगं तेवढी तर जिबीचा इटाळ फिटला की ग. हा कवा माहिती आहे का तुला पेत असला आई बापाच्यात
हम्म. कुठलं कुठलं ग? हा माझा भाव एवढा एवढं मोठा मोठा आणतो माहित आहे का, बाप आणतो तुम्हाला काय सांगा.
तसलं आणतंय ते लिंबाचं तसलं रस आणतंय आणि तू लागली सांगायला स्टिंग आहे स्टिंग.
हा आणि तुम्ही आणली इथं बरी एवढी एवढी.
हम्म अगं तीच त्याला किती चव आहे बघ, कवा माहित होतं का तुला?
हम्म.
इथं आल्यापासून माहित झाले.
कुठलं माहित नव्हतं मला काय, दिलत ना तुम्ही सगळं आणून करून इथं.
हम्म. अगं पण ते जाऊ दे, तुला काय काय काम सांगतो तू करत जा की. अगं जरा मी काय बसतोय अगं. अगं पोरांची कागदपत्र काढायला गेलतो, अगं परीक्षा आली अगं म्हणून मी गेलतो, मी जात नसतो कुठं ग.
कागदपत्र काढा गेलता मला सांगितलं तर मी कुठं घेऊन गेली असती की लगेच काढून घेऊन माघारी आली असती लगेच.
मग जायचं नव्हती का मग तू?
अहो मला येत नाही हो, मी शिकली नाही गेले शाळा, मला काय कळत नाही तसलं.
शिकली नाही कशी नुसतं तू बाजून दे ग, शिंग मोडून वासरात शिरते ग.
हम्म.
हा तू बाजून द्यायचं
हे आणून ठेवलं की इथं माझ्या बोकांडी एवढा मोठा बिंडा बांधून अजून बाद येळभर करून म्हण.
काय करते तू? करतच नाही काय पुत्रत लागली सांगायला तू.
हम्म. करत नाही काय.
अगं एक तर मला सगळी नावं ठेवा लागली तुला, सगळी दोस्त मंडळी कसली भोळवाट केली बायको मला जरा.
काय झालं नाव उठवायला त्यांना? हा
अगं नीट राहा ग जरा, नीट राहा ग जरा ग.
मला काय खरू बिरूच उठली का? काय आंघोळ करत नाही का, साबण लावत नाही, काय करत नाही, मग वास सुटल्या माझी.
अगं चकपाक राहा म्हणतो ग, चकपाक राहा म्हणतो जरा नीट ग. काय ते टोपलं आणि काय ते कापड आणि काय ते अगं मळक फाटक. अगं जरा नीट त्याला साबण पण नाही तुला, चार पाच साबण आणले ते त्या दिवशी का. हं?
अहो मी शेतकऱ्याची लेक आहे, शेतकऱ्याची शेतकऱ्याची बायको बी आहे. हा हे असं असतं टकुऱ्याला टापर बांधायची, शर्ट घालायचा, रानात येळभर कुत्र्याने काम करायचं असतं.
अगं शेतकरी असलं मग काय मळक तुला का दुष्काळ बिस्काळ पडलाय, पाणी बी नाही तुला.
अहो शर्ट काढून इथं ठेवते, इथं गवत आल्यावर.
धो घे दोन चार शर्ट आहे तुला कामाला, फाटकं घालतेच काय अगं.
हा मग असू दे, फटकं फटकं असलं म्हणून काय झालं?
अगं ते जरा कानात चांगलं घाल, त्या म्हशी सकाळी बांधले दिसायला लागल्यात जरा. लोक म्हणायला लागले ते कितीला कसलं बळ वाटायला लागा जरा गदडीन राहते मला लागली का.
अहो काय केलं मला तुम्ही सांगा की लगीन झालं असं मला काय केलं? माझं होतं ते बी सोन्याचं, ते भवानीच्या भरते केले की सगळे मोडून पाक तिचे तिचे इले वाट लावली परपंजाची.
कोण म्हणते तुला ग? कोण म्हणतं अगं बँकेत टाकलं?
हा
अगं बँकेत ठेवलंय ग, माझ्या बँकेत ठेवलंय ग, नाही कोणाला दिलं ग. तुझा गैरसमज जरा काढ, कोण नाही अगं.
मग कशाला म्हणता जरा चांगलं वाढ, धुबच घाल, हीच कर.
वनवासी आहे मी एकटा एकटा, कोण नाही.
तसलं घेतलं की दारात आल्यावर ती भिकारी बाई तिच्या बसलं आणि घाल वर्ष कानात म्हणता की
अगं ती सोन्याचं आहे अगं, पाणी दिलेलं आहे सोन्याचं त्याला का अजून हिरे बिरे टाकू त्याला
हम्म. तुमच्यावर दिलंय बघा सोन्याचं पाणी बिनी, सोन्याचं पाणी
का हिरे बिरे टाकू जरा त्याला. हा
कौतुक तोंड भरून लागला इथं सांगायला मला बोलायला.
लागले सांगायला. आता काय तुला कमी पडलं ग?
काय कमी पडलं?
हा आता त्यातनं उचलून आलं हे तर करते किती नेमताला तर हाय.
अहो ह्याच्यात काय तर बसलेलं होतं अगं.
काय आहे ह्यात ग? काय आहे ह्यात ग? काय आहे ह्यात ग? हा म्हणजे म्या उचलाव बिहावाव तिथं नेऊन टाकाव, दुसरं काय?
उचला की काय होतंय, हाताबिताला लागतंय का तुमच्या?
चावतंय तुझ्या ग.
चावतंय.
अगं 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 हा
काय दातार काढते हे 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 करून.
काय लागा भेटतंय लागा. आणि शेतकरी लेक आहे म्हणजे शेतकरी लेक अशी भेट असते. हा,
हा तिला कुठला जीव आहे काय? ती माणूस नव.
आता ते तू खरं सांग मला, तिथनं तू गोळा करून आणलंय नाही? आणलंय ना मला सांग.
मग आता काय तर आत असले बसलेलं असल्यावर बेत ग माणूस वळवळ केलेलं.
अगं कपडे तर आत ना आहे ते वरण आहे ते, त्याला अजून त्याला चौथं पायात बुट आणि चौथं काय लागा भेटते लागा.
हम्म
हम्म यो यो
चला तिथं गवत काढायचा. मी तो तिथे दोन ढिगार गवत काढले. ही फाट गोळा करायला ते शेरडांना कोकरांना होते तर ताजं ताजं खाती ती कोकर बोकड कायच म्हणलं पैसा घ्यायला लागतो.
अगं दिवस मावळा ग, मला जाऊ दे ग जरा कामाचं बघू दे जरा काय तर. तुझ्या नाही नुसतं सांगायचं काम हे केलं ते केलं मग सांगते नुसते. अगं तू
मग काय करू सांगाय नको तुम्हाला.
मला जाऊ दे अगं, मी तुला विचार नुसतं ग. हं येडवणी करू नका अशी ग.
विचारणं माझी काय विचारायची गरज म्हणते मी.
हा
हा मी करते नाही बरं का, माझं माझं रे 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 सारखं चालूच असतंय.
तुझं काय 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 नुसतं नुसतं मग तोंडात जाऊच ना तुझ्या.
हं. मग मग काय पाहिजे तुम्हाला?
हम्म काम कर म्हणतो जरा ग. कुठे काय केलं बघू ये बरं इकडं.
थांबा ही ठेवू द्या ना तर कुत्री पाक इसकटून ह्याचं फाडून टाकते.
अगं जरा नीट नीट कर ग नीट. अगं मी तुला सांगू का तुला मला काय म्हणाय नाही, थोडी जरा नीट नीट करा, बाकी काय नाही. मला सगळी नाव उठी होती.
अव ठेवणार आहे काय आणून देते काय मला?
हम्म अगं
आ ठेवून नाव ठेवणार मला आणून देते का?
मला काय म्हणायचं
मी कशी कराय ना, मी साधी भोळी हाय तीच बरी आहे.
तुला कोण म्हणतं अगं पक्की बाजून देतो.
नव मी साधी भोळी हाय तीच बरी आहे. एखादी शहरातली जर शिकलेली केली असती ना तुम्हाला बोटावर असं गोल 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 फिरवलं असतं माहित आहे का? कशाला सांगायला लागलाय?
आता भिंगून पडची बिडचील खाली, भिंगून पडशील खाली तुला.
हा तीच म्हणलं कशाला सांगायला लागलाय मला तुम्ही?
अगं तू पक्की पक्की बाजून दे, पक्की बाजून देतो ग.
अव मी भोळवट हाय पण बाजिंदी पण हाय तेवढीच. हा मी मी बाजिंदी आहे म्हणून तर तुम्ही टिकला इथं.
मग तू कशाला बाकीची बरोबर किती शहरातली फि हा नाहीतर गेला असता उडत असा आकाशात पक्षाने.
हा गेला असता. हा मी म्हणून राहिली इथं.
हे बायांचा शब्दच आहे, प्रत्येक बाई तीच म्हणतात.
शब्द आहे ना.
हा
हा मी एवढं कळते तर गबासाव. नावं ठेवते तिथं ठेवू द्या, त्यांच्या घराने बी सगळ्यांच्या तीच असतं. नावं ठेवणाऱ्याची कोण साजूक नाही ती हो.
आता मला काय म्हणायचं आहे ऐकून की जरा.
हम्म.
तुला पाणी हाय, साबण हाय, कपडे हाय, वेळ हाय तुला.
मग
हं? धुवावी इस्त्री हाय घरात.
अव रानातली कपडे मळकी रानातच असते ती, घरी नेत नसतं माणूस. इथं ठेवलेली कपडे इथंच असते ती, आल्यावर सकाळपारी ती घालायला लागते ती, पण जाताना काढून माणूस होतंय.
अगं मी काय म्हणतो जरा सेंट बिंट मार जरा, असा रस्त्यावर घुमला पाहिजे अं, वास जरा असा असला.
माझ्या रागाला कळलं पाहिजे ना बायको बागत हाय माझी, शेंट बिंट मारले. कुठला शेंट आणून दिला मला बायकोला? हा त्या भगवानीकडे सारखा सपला इकडे इकडे चालू आहे. माझ्याकडे तर आहे का वास तर त्याचा? अव तुमच्या नुसतं शर्टाचाच वास घेते मी तुम्ही आल्यावर. हा
म्हणजे मी कुठं आहे घालाय गेलतो बघा फिरायला गेलता, ह्याचं दुसरं ध्यान दुसरं काय आहे. हा
ती कळतं ना मला शर्टाचा वास घेतल्यावर तुम्ही कुठे गेलता काय गेलता. घरात तर शर्ट नाही म्हणल्यावर त्या भवानीकडे तुम्ही गेलेला असाल. तिला आणून देता, साबण आणून देता, शर्ट आणून देता, मेकअप सामान सगळं आणून देता.
तुझी सवत बी होत आहे का ती?
हा न मला एका दिवशी तर म्हणता का तू मेकअप करते का वर्षे?
सवत बी होत आहे का तुझी? मग तेच बोंब बोलतोय ग मी, तेच बोंब बोलतोय ग मागा धरून तुला.
काय बाबा आणून दिल्यावर करते मी वा.
काय कमी आहे तुला?
काय कमी आहे?
पावडर नाही, हा का ती तसलं ती काय मग वॅसलीन काय माझं ती पांढरं ती.
हम्म, बोला येतं का?
हा.
म्हणाय कसं येतं तेवढं हो? एक शब्द तर येतं का ते मेकअप मधला तुमचा?
बॉक्स आणून दिलाय तुला, ती लावायचं कोणी? मी लावायचं काय?
<laughs>
नाही थांब, तुझ्या आई शपथ सांग पण नाही तू म्हण.
बॉक्स तुम्ही आणला का? खरं सांगा, तुम्ही सांग, तुम्ही आणला का? मी मी मागवला ऑनलाईन.
नाही का मला सांग. ऑनलाईन कसं?
ऑनलाईन ऑनलाईन मी मागवला.
ऑनलाईन ऑनलाईन म्हण ग, ऑनलाईन ऑनलाईन.
ऑनलाईन असू द्या तर ऑनलाईन असू द्या, शब्दाला पकडू नका तुम्ही, सांग तुम्हाला फालतू बोलायचं नाही.
हा पकडून काय करायचं शब्द?
हां, ऑनलाईन असू ना तर ऑनलाईन असू द्या, काय तर असू द्या, पण तुम्ही मागवला का बोलायचं.
हा
आणि बोलायला कसं येत आहे?
मोबाईल कोण? ए थांब, ए थांब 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 थांब.
मेकअप कर गं जरा, मेकअप कर गं.
ऑनलाईन ऑनलाईन मागवला, ऑनलाईन. ऑनलाईन कोणी मागवला? तू मागवला.
मी माग
मोबाईल कोणाचा?
मोबाईल कोणाचा का ना
पैसे कोणाचा?
मी दिले तर बहादरणीनं, माझ्या लाडक्या बहिणीचं.
हा कशा दिलं?
तसा नाद करू नका तुम्ही, मी दिले तर म्हणून नका.
ए ए तू काय म्हणली?
हम्म.
ठेव त्या तुमच्या खात्यावर राहू द्या म्हणले, म्हणून दिलं मला.
हां
मी तुझा एक रुपडा सुद्धा खरंच नाही का खरंचला?
होय, नाहीच की, नाहीच की, मी म्हणते काय खरंच ला.
खरंचला मग काय कौतिक सांगायला लागली त्याचा?
मग कशाला म्हणता? आव स्वतः आणून द्यावं बायकोला, ही धर बाय, कवा एखादा गजरा घ्यायचा माहित नाही आपल्याला.
मग ऑनलाईनच का जरा मागवायचं का? कशाला सांगायचं मला?
हम्म. एखादा गजरा आणायचा माहित नाही. त्या भवानीच्या केसासारखा एवढा मोठा माळलेला असतो केसात गजरा.
तुझ्या स्वप्नात बी ते दिसतच असेल बघ. अगं नाही, अगं मी चांगला अगं.
हम्म. माझं बघितलं की मस्तक इतकं मस्तकाची आळी हलती म्हणता की बस
हा बाहेर बी येईल फुटून टोकऱ्यातनं <laughs>
तळपायाच्या मस्तकाला जाती अशी वाटतं, डोक्षे दगड घालाव.
मर बिरेल किती.
मर दे की माझ्या मागाचं वनवा तर संपलती, लय पिडली त्या बाईनं मला.
हा काय
काय जात हे करताय, खरं बोलती ती तुम्हाला हसू येतंय.
अगं काय रे तू माझ्या संग येत ना, तुला कंबरेला बांधून हिंडतो मी.
तुम्हाला वाटत असेल मी भांडती सारखी ही करते, कुरु कुरु करते. अव जज जळतं त्यालाच कळतं.
हा
हम्म.
काय बोलते जाग?
कुठे जेवून आला तुम्ही आज? सकाळी तर सकाळ हं सकाळी तर तुम्ही जेवला नाही घरी,
हा हा अगं माती खाल्ली तिथं, माती वाटणी गोळा करत गेलो तू, खिशात टाकून गेलो तू, चिरमुर खाल्ले आणि खाऊन गेले.
सटवीने घातलं ना जेवायला आज.
घरी गेलो तू आम्ही तिकडे.
आता आम्ही बघत बसलोय, आम्ही इथं कुत्र्याने काम करते इथं माझं माझं.
कुत्रं काम करतं काय?
हं कुत्र्यावनी शब्द आहे, कुत्र्यावनी काम करते.
कुत्रं काम करतं काय? नाही तीच की कुत्रं काम करतं, ती लय काम करतं, तसं तू ते करते हेच म्हणायचं तुला ना.
हम्म. तुम्ही काय खातालाय, काय चगळताय?
हा घे वास. हा घे वास.
काय गरज आहे माझी वास घ्यायची?
काय तुला कळत ना? चंदन सुपारी आहे. अगं मी काय खातो पितो का? अगं अगं नाही का तसला मी तुझ्या
अहो मला एखादी चॉकलेट बिकलेट तर तू दातावर मारायचं ते पडे एका पडक्या दातावर तर मारत.
सांगा ना तू पोराला जाताना पैसे नव्हते का? सुट्टी चिल्लर होती की दहा रुपये तिथं घरात येताना आणा मग दोन चार रुपये.
हम्म.
का सगळी बारीक चिरीक मी जाणून द्या?
आम्हाला सवय नाही तसली जायची दुकानात.
मग मागायचं कशाला मग?
आता तुम्ही खाताय चंदन बडीशेप पण कुठलं काय काय म्हणल्यावर आम्हाला खावट नाही.
आणायचं तू अभि मग. हा ती स्टिंग कोणी आणून दिली का? चव माहीत नाही? हा काय कमी काय कमी पडलं तू सुपारी बडीशेपच्या वरच आहे.
बघित बघा गेलं एवढं टिचभर आणून दिली स्टिंग, त्याला तर काय टिंग आणून दिली नाही, टिंग आणून दिली नाही काय?
अगं दुकान आहे इथं बारं काय. अगं पण तुला
अहो माझा भाऊ एवढ्या दोन दोन लिटरच्या बाटल्या आणून देते, तुम्ही काय एवढी फुसकी आणून दिली तर लागला म्हणजे टिंग आणून दिली नाही काय, टिंग आणून दिली नाही काय?
अगं ते मोसंबी जाणते तसलं ते
मोस कशाचं गाणं ना तुमच्यापेक्षा भारी वापर खाते पण.
स्टिंग भारी आहे, स्टिंग भारी आहे.
हा अय स्टिंग.
हा चव माहीत आहे का? आई बापा आहे ना तसलं तिकडं बा गावाला तुमच्या तुमच्या थांब मला सांग, तुझ्या आई बापा गावाला आहे का तसलं स्टिंग?
हम्म जाऊ दे, तुमच्या नादाला लागून आहे माझा देव.
आमच्या इकडं तसलं आहे, स्प्राईट आहे, थम्सअप आहे. तुमच्या तिथे बाजी काय आहे तिकडं?
चला की चला आता परत इथनं गेले ना माहेरला, तिथून येते तुम्हाला मग चिंग हाय काय काय तिथे ह्याच्यात घालते तुम्हाला फ्रीजमध्ये, त्यातल्या मोठ्या दुकानात असतात फ्रीज.
हम्म हा अरे नाहीच काय तुझं गाव वासाड पडले नाही तिथं. होय
तुमच्यात बा तुमच्यात कशी गावाला ही लागलंय व फेमस झाले ना
देऊ का सुपारी मी आणली तुला? कसले सेंटेड आहे.
कॉश.
ए ही सुपारी आहे का तुझ्या तिकडं? बघ विचार आधी, लाव फोन बघ
आमच्यात असली नाही ती खानाडी पेनाडी.
काय केलं मला बघू. चल बघू तू किती गावात काले बैलगाड्या साठा बिटा भरून काढलाय बघू चल.
साठा साठा भरून काढायला कोणाला खाऊ घालायचं, माणसांना खाऊ घालायचं.
हम्म किती काढले मला दाखव बरे.
बस झालं दोन ढिगारे तेवढं.
अगं हे दोनदा टाकाय पुरतं आहे. अगं किती मोठं बुलशील ग तुझं नरड दाबाव असं कडूच
नरड दाबून मारून टाकता काय?
मारून टाकून मी एकुलती एक बायको आहे, तुला चेष्टन म्हणलं का, आणि तू मलाच मारून टाकशील की. असली कैदाशी नाही की तो भूत आहे भूत नुसतं.
मोकळं झालं रान तुम्हाला मारल्यावर मला का नाही.
मला मारून टाकतील, झोपीत घालतील तोंडा मी रे कडू बोलतं एवढं तोंड का ना असं गोळा बांधाव बांधून पटका बांधावा असा तोंडाला.
हा
<laughs> नुसतं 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 बोंबलतंय.
पण मान पडत नाही तुम्हाला, नुसतं बोंबलती म्हणा पण मान पडत नाही.
बरं चल बाय चल बांधते मी नेतो टकोरीवर नेतो चल खांद्यावर येतो.
अजून माझी निंदा करताय बाय लय बोंबल.
ए निंद्या फिंद्या तिकडे जाऊ दे जळू तिकडे उचलते. हा बांध मी नेतो टकोरीवर बांधून नेतो पा घरापर्यंत. आणि तू ये गाडी घेऊन मागडनं.
ते फडक आणा जावा त्या तिथं राहिले फडक,
आता येताना कळलं नाही तुला ग कवा जावा अगं मा पाहिलं दुकानाला आई गई कळ आली गई पायाला गई.
जावा आता. दुखू दे दुखू दे भेटलं तवर खुरपच घालीन कळ आली म्हणल्यावर पायाला.
बरं बाय आणतो बाय.
आणा जावा तवर इथलं मुठभर काढते मी.
ऐ तुला खायला काय आणलंय?
हं काय आणलं?
काय आणलं बघ की चल गी.
समोसा आणला.
ए मस्तानी आणली तुझी आवडती मस्तानी.
आपल्या कोणी आणली होती मस्तानी? आता
मग आता तो गो मग अगं डब्यात आणली मी, डब्यात आणली की मग किती लागा एवढा जीव लावून सुद्धा तू सदा बोंबलेली असते सदा.
पार्सलला मिळत असते मस्तानी. काय बोलताय? डबा द्यायचा का सकाळी?
चल उरक फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा थोडा नका चल.
लाईट आहे का आता घरी?
हा लाईट कवा झाली की अरे चल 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 मी फडकावतो चल.
आणा जावा लवकर या मग, मी इथलं काढते तवर.
बर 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 बर.